केज येथील सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना व धारूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी चार्ज हाती घेताच मोठी धाडसी कारवाई केली. बेकायदेशीररित्या बिना परवाना स्कॉर्पिओ अंबाजोगाई आडस रोडवर गांजाची वाहतूक करताना धारूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांच्या पथकाने अंबाजोगाई आडस रोडवर निसर्ग धाब्याजवळ आज गुरुवारी संध्याकाळी साडेदहा ते साडे अकराच्या सुमारात एम एच तेवीस झिरो सात चौदा या स्कॉर्पिओमधून एक क्विंटल सतरा किलो गांजा पकडला. त्या स्कॉर्पिओमधील तीन महिला, दोन पुरुष यांना ताब्यात घेतले. या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधीक्षक कमलेश मीना, सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक गोविंद बाष्टे, प्रशांत मस्के, जमीर शेख, विकास चोपणे, आशफाक इनामदार, नाना निकुळे, नितीन काळे, परमेश्वर वखरे, धम्मानंद गायसमुद्रे, मल्लिकार्जुन माने, श्रीमती दीक्षा चक्के, तुकाराम चांदणे या पथकाने रात्री उशिरापर्यंत कारवाई केली. मी कल्याण उमाप, news A one Maharashtra.